नमस्कार, मी तुषार सदाफळ. राहता नगर परिषदेचं इलेक्शन हे लवकरच येऊन ठोठवलेलं आहे. येत्या राहता नगरपालिकेच्या निवडणुकीत अनेक आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्षांचे, नगरसेवकांचे अध्यक्षपदासाठी रस्सीखेच चालू आहे. मला मूळ हा प्रश्न पडलेला आहे की मुळात तुम्ही सर्व पदावर आहेत होते, मग तुम्ही पदावर असताना सर्वसामान्य जनतेसाठी काय काम केलं, हा मूळ माझा प्रश्न आहे. आणि परत केवळ तुमच्याकडे पैसे आहे म्हणून तुम्ही त्या जीवावरती निवडणूक लढवायचा जर प्रयत्न करत असाल किंवा विचार करत असाल तर मुळात राहत्याचे हे जे सर्वसामान्य गोरगरीब लोक आहेत हे तुम्हाला स्वीकारणार नाही. तुम्ही स्वतःहून आज माझं तर राहतेकरांच्या सर्व ज्येष्ठ लोकांना, वयोवृद्ध लोकांना जे आज गाव चालवत आहेत यांना मी हात जोडून विनंती करतो का यांनी येणाऱ्या युवा पिढीला हे राहता गाव कसं चालवायचं हे शिकवलं पाहिजे आणि आशीर्वाद रूपी यांनी सर्वांच्या सर्व युवकांच्या पाठीशी उभं राहून हे गाव व्यवस्थित चाललं पाहिजे याची शिकवण दिली पाहिजे. परंतु यांचा मोह कमी व्हायला तयार नाही. मुळात गावचे कोरोना काळापासून सात आठ वर्षापासून या गावाने खूप काही सोसलेलं आहे, गोरगरीब जनतेने खूप काही सोसलेलं आहे. मूळ प्रश्न बाजूला राहिले. आज पंधरा दिवसापूर्वी तुम्ही दिवाळी आलो म्हणून फराळ वाटप, भानगडी ह्या गोष्टी तुम्ही दारोदारी जाऊन लोकांचे लग्नामध्ये माईक हातात घेऊन हे जे काही गोष्टी तुम्ही आज करत आहे हे मूळ सर्व लोकांना समजतं. आता राहत्यात कोणीही डोक्यावर काही असं डोळ्यावर काही पट्टी बांधलेली नाही, सर्वांना सर्व लोकांना हे सर्व समजतं. गेल्या वीस वर्षापासून मी समाजकार्यामध्ये आहे. मी कुठल्याही राजकीय पदावर गेलेलो नाही. मी स्वतः त्या लोकांमध्ये राहून आजही राहतो, उद्या राहणारच आहे. यांनी काहीच कामं केलेली नाही. लोकांमध्ये राहून मला ते प्रश्न मुळापासून माहीत झालेले आहे की लोकांना काय पाहिजे. मूळ पाणी, रस्ता, हे गटरी, हे जे काही गोष्टी आहेत हे तीनदा तीनदा चारदा चारदा गटरीची लाईन काढून एक फूट सोडून दीड फूट, दीड फूट झाली का दोन फूट, हे सारखं तेच कामं चालू आहे. बिलं काढायचे कामं चालू आहे, पण मूळ प्रश्नाशी कोणी जोडायला तयार नाही, मूळ प्रश्नापर्यंत कोणी पोचायला तयार नाही. केवळ मीडियामध्ये पेपरमध्ये नावं देऊन मी भावी नगराध्यक्ष, भावी नगरसेवक या गोष्टी बातम्या लोक काय आता खुळे राहिलेले नाही. सर्व लोकांना, युवकांना आता त्यांचे डोळे उघडलेले आहे. राहता पूर्णपणे आता विकसित का होण्याच्या मार्गावर आहे आणि ह्या लोकांपासून आता सावध राहण्याची खरोखर गरज आहे, कारण यांनी यांचे घरं भरण्याचं सोडून दुसरं काही काम केलेलं नाही. हे बघा, मी मूळ प्रश्नाशी जोडलेलो आहे सर्वसामान्याच्या. मी लोकांमध्ये राहून त्यांचेच प्रश्न तिथंच सोडवणार. मला काही त्यांना पालिकेत बोलवायचं नाही, त्यांना चकरा मारवाय मारायला लावायच्या नाही. मी त्यांच्यात जाऊन त्यांचे प्रश्न काय आहे मला माहितीच आहे, पण तिथं जाऊनच त्यांचे प्रश्न सोडवेल हे निश्चित मी तुम्हाला सांगतो. जे पदावर आहे त्यांनी हे प्रश्न सोडवले पाहिजे.
मी ते प्रश्नांमध्येच आहे. पाण्याचे प्रॉब्लेम काय आहेत हे मला मुळात मला स्वतःला माहिती आहे, माझ्यावरती वेळ आहे. या गोरगरीब जनतेला, लोकांना पाणी आणण्यासाठी बाहेर जावं लागतं. यांनी कोणती पाईपलाईन केली, यांनी कोणतं पाणी दिलं? आज पाण्याचे प्लांट बंद पडले, जिथे एक रुपयात पाणी मिळत होतं गोरगरीबाला, आज ते मिळायला तयार नाही. दहा रुपये देऊन गावातून चिखला पाण्यात महिलांना जावं लागतं, त्यांची किती भयानक हाल चालू आहे हे मी स्वतः बघू राहिलो. मग परत हेच लोक निवडून आणून आपण त्याच्यातच राहायचं का? आता जनता ही सुज्ञ झालेली आहे, राहतेकर हे सुज्ञ आहेत, त्यामुळे तो व्यवस्थित निर्णय घेतील आणि चांगल्या एखाद्या युवकाच्या हातामध्ये राहता शहर राहील भविष्यात, अशी मला शाश्वती वाटते. सगळ्यात महत्त्वाचं, सुजयदादा यांनी, नामदार साहेबांनी कोट्यवधी रुपयाचा निधी राहत्यासाठी मंजूर करून दिलेला आहे. प्रॉपर त्याच्यासाठी राहत्या नगरपालिकेतील नगरसेवकांनी त्यांच्या वार्डात काय प्रश्न आहेत, हे बारीक बारीक जे प्रश्न हे नगरसेवकांचे, नगराध्यक्षांचे, उपनगराध्यक्षांचे जे पदावर आहेत त्यांचे, पण हे प्रश्न सर्व छोट्या छोट्या गोष्टी आज दादा सोडत आहेत. मग आज तुम्ही विचार करा का नगरसेवक पदावर जे आहेत ते आज नगराध्यक्ष पदाला मागणी करतायत, जे माझे आता पदावर आहेत ते पण परत त्यांच्याकडेच मागणी करतायत. मला असं म्हणायचं आहे का राहता याच्यामुळे राहत्यामध्ये राहत्याचं नगराध्यक्ष होत नाही, म्हणून आता राहतेकरांनी व्यवस्थित विचार करून आणि दादांनी व्यवस्थित विचार करून मराठा समाजाच्या एखाद्या सर्वसामान्य मुलाला त्याची उमेदवारी देऊन त्यांच्यातला सर्वसामान्यातला एखादा उमेदवार देऊन तो निवडून दिला पाहिजे आणि त्यांनी आशीर्वाद दिला पाहिजे, अशी मी त्यांच्याकडं प्रार्थना करतो. नगरपालिकेचे पद बघूनच पैसेवाले झाले, त्यांनी काय घरातलं त्यांचं काही कुठलं एवढं प्रॉपर्टी नाही, हे नगर आपलेच गोरगरिबाचे पैसे त्याच्यावरती पैसेवाले झालेले आणि त्यांनी आता त्या पैशाच्या जीवावरती उमेदवारी मागू नये आणि पैसा आहे म्हणून लोक आपल्याला मतदान करतील हे पण त्यांनी सोडून द्यावं.
आणि
आता सर्वसामान्य माणसांनी हे इलेक्शन हातात घेतलेलं आहे, युवकांनी ते हातात घेतलेलं आहे, त्याच्यामुळं त्या युवकांच्या पाठीमागच आता सर्व गाव राहील, महिला राहतील, सर्व अल्पसंख्याक मागासवर्गीय लोक, मराठा समाज सुद्धा त्यांच्या पाठीशी राहील आणि सुजय दादा आणि नामदार साहेब पूर्वीपासून मराठा समाजाबरोबर आहेत आणि ते राहतील अशी मी त्यांच्याकडे मागणी करतो.